हॅलो फ्रेंड्स, कशा आहात तुम्ही? मी शितलशिंदे स्वागत करते तुमच्या सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे aamhi_2_jawa. तर आज आहे मंगळवार आणि सकाळचं माझं रुटीन तर चेंज असतंच असतं, ते काय तुमच्यासोबत मी शेअर केलेलं नाही आहे अजूनपर्यंत, पण लवकरच करेल. मला असं वाटतं की लवकर तुमच्यासोबत ते रुटीन माझं चेंज क शेअर करेल, कारण भरपूर लोकांनी मला सांगितलं की तुम्ही य वजन कमी करायचं हे चाललं आहे का तुम तुमचं? तर हो, असंच काहीतरी आहे थोडंसं, त्याच्यामुळे रुटीन सगळं पूर्णपणे बदललेलं आहे माझं. आणि बघू आता कधी टाईम भेटतो आहे तुम्हाला माझं रुटीन शेअर करायचं, ते मी नक्की करेल तुमच्यासोबत. तर आता इथं मी सकाळचं माझं चाललेलं आहे स्वयंपाक वगैरे बनवायचं. मिस्टरांनी सांगितले की आज हे उपमा बनव, शिराच बनव म्हणत होते, पण माझं जे हे आहे नाश्त्याचे जे डाईटचं आहे तर त्याच्यामध्ये शिरा काय बसत नाही, त्याच्यामुळं मग म्हटलं की उपमा करू का मग, तर म्हटलं ठीक आहे उपमा कर. मग आता उपमा करायला घेतलेला आहे मी. सकाळी माझं सगळं आवरलेलं आहे व्यायाम वगैरे करून. आणि ना तुम्हाला सांगते, काही दिवस एवढं माझं दुखलं ते नवीन नवीन करायला गेल्यानंतर. असं नाही की मी पहिल्यांदाच करते, भरपूर वेळा अर्धवट दिवस केलेले, एक महिना दोन महिना असं केले आणि परत ते सोडून देण्यात आलेले, कारण कंटाळा, झोप भेटत नाही, हे ते त्याच्यामुळे. तर त्याच्यामुळे भरपूर सारं हे होते. तर आता परत करताना म्हणजे खूप टेन्शन की आता एवढं दुखणार तेवढं दुखणार, कारण भरपूर लोक भरपूर मला दुखत होतं, मसल पेन होत होते भरपूर. तर मिस्टर पण नको करू आता, बंद करते, दुखतंय दुखतंय करतेस तर नको करू आता, जाऊ दे, असं झालं होतं. तर परत मग त्यांना सांगायचं सोडून दिलं की नाही नाही दुखत, मग दुखतंय नाही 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 काहीच नाही बोलले. तर तसंच माझं जे डेलीचं रुटीन जे आहे त्याच्यामध्ये ते आहे. तर एक अजून टेन्शन आहे की लवकर लवकर जेवायचं असतं मला, म्हणजे जर आपण व्यायाम वगैरे करतो, एवढं सगळं करतोय, तर मग डाईट फॉलो थोडंफार करतोय, तर मग जेवणाच्या वेळा पण पाळल्या पाहिजेत, लवकर नाश्ता, लवकर जेवण वगैरे. तर संध्याकाळचं पण लवकर जेवायचं असतं, पण असंच काहीतरी झालं ज्याच्यामुळे मला मला वाटतं अक्कांना राग आला की काय काय माहिती, काय कळलं नाही. पण मला वाटतं तेव्हापासून त्यांनी संध्याकाळचं जेवतच नाहीत. तर काय झालं ते तुम्हाला सांगते मी. आता संध्याकाळचं मी पूर्ण दिवसभरामध्ये काहीच नव्हते खात. सकाळी नाश्ता करायचे अकरा साडे अकरा वाजता जेवण आणि नाश्ता सोबतच. त्यानंतर मी काहीच नव्हते खात. डायरेक्ट संध्याकाळी मला एवढी भूक लागायची, सांगते लय भूक लागायची. मग साडे सात साडेसात आठ वाजता मला भरपूर भूक लागायची. त्याच्यामुळं मग मी लवकर लवकर पटपट पटपट स्वयंपाक करायचे आणि लगेचच आपलं स्वयंपाक झालं की ह्यांना सगळ्यांना सांगायचे मी की जर बाहेर काही जाऊ नका. म्हणजे त्या दिवशी मी सांगितलं होतं सगळ्यांना की बाहेर जाऊ नका, आता लगेचच जेवायचं आहे. तर मग त्यांनी काही एवढं हे नाही घेतलं सिरियसली, कारण हे लोक काय करतात की बाहेरचं हे खा ते खा, त्याच्यामुळं जास्त काय त्यांना भूक लागत नाही. अक्काचा चहा वगैरे असतो दुपारचा, हे ते दुपारी चार पाच वाजता त्या जेवण वगैरे करतात आणि म्हणजे सकाळी नाश्ता करतात, दुपारी जेवण नाही करत, डायरेक्ट चार पाच वाजता मग च भाजी चपाती खातात. नंतर पाच सहा वाजता चहा असतो, त्यामुळे त्यांना काही भूक नाही लागत आणि मी चहा वगैरे काही पित नाही. तर त्याच्यामुळे असं झालं की त्यांना भूकच नाहीत काहीच आणि मला एकदम असं हात थरथर कापायला लागले माझे पूर्ण. त्याच्यामुळं माझं असं झालं की मी कधी जेवल. आणि मी त्यांना सांगितलं होतं तरी पण जाऊ नका बरं का, मिस्टरांना पण सांगितलेलं जाऊ नका, नाहीतर लवकर या पटकनी, कारण मला लय कसं तरी होते. आणि त्या दिवशी मी फक्त डाळ भात आणि भाजी चपाती बनवलेली, तर एवढं काय हे नव्हतं. तर मग मिस्टरांसाठी पण मी थांबले नाही. नंतर म्हणलं आता जाऊ दे, आपलं आ, आ, काय म्हणतात, आपण स्वतः आधी महत्त्वाचे, नंतर बाकीचे सगळे. तर मला असं इकडून थरथरायला लागलं आणि डोकं पण माझं दुखतं. तुम्हाला माहिती आहे मी जेवण वगैरे केलं नाही ना तर मायग्रेनचा त्रा त्रास असल्यामुळे माझं डोकं दुखतं लगेच. मग मी जेवायला बसले आणि जेवण वगैरे केलं, एक अर्धी वगैरे भाकरी खाल्ले, भात वगैरे थोडासा भात खाल्ला आणि झालं जेवण. त्यानंतर मग अर्ध्या तासाने भाव मिस्टर आले माझे. मग ते म्हणले जेवलीस का तू? तर म्हटलं हां मी तर जेवले बाबा, तुम्हाला जेवायचं तर जेवा, अक्कांना फोन करा वगैरे. तर अक्का म्हटलेल्या अगोदर की मी काही जेवणार नाही, कारण माझं जेवण आधीच झालेलं आहे, चार पाच वाजता मी जेवले, मला काही भूक नाही आहे. तरी पण मी त्यांना भाकरी का करून ठेवली होती. पण नंतर काय झालं, आता मिस्टर म्हटले की अक्का म्हटली मी नाही जेवणार, मग आता दे मग मला मुलांना मला वाढ मग. मग ठीक आहे, त्यांना पण वाढलं. डाळ भात भाजी चपाती होती फक्त. आणि त्यानंतर मग हे जेवायला बसले आणि अक्का आल्या तेवढ्यात. मग अक्का म्हणले बसले का जेवायला, म्हणजे नऊ साडेनऊला अक्का आल्या, बसले बाई जेवायला. तर मग ते म्हटले हा बसले, मग तू तर म्हणली होती मी नाही जेवणार म्हणून. हा म्हटल्या मी नाही जेवणार पण ठीक आहे मला चहा दे. त्यांना म्हटलं अक्का तुम्हाला जेवण करा ना तुम्ही, तर नाही नाही नको मला म्हणल्या, असं तसं बोलल्या. त्यांना मला कुठेतरी वाटलं की त्यांना थोडंफार कुठेतरी राग आला असेल की लवकर काय म्हणजे एवढं लवकर कसं काय. मला म्हणलं तू पण जेवली, म्हटलं हां मी पण जेवण घेतलं, मला कसं तरी होत होतं दिवसभर मी काही खाल्लं नाही, त्यामुळं कसं तरी होत होतं, मी जेवण घेतलं. बरं ठीक आहे म्हटलं. आणि त्यानंतर मग ना त्याच्यानंतर दोन दिवस तर काय हेच नाही, म्हणजे त्यांचं असा की हे मला सोडून जेवतात का काय. पण जर नॉनव्हेज असेल ना तर मी त्यांच्यासाठी अजून पण थांबते किंवा कालवण वगैरे काढून ठेवते किंवा कालवण तर असतंच का वेगळं केलेलं तुम्हाला माहीत आहे. पण तरी पण मला कुठंतरी त्या दिवशी खटकलं की अरे अक्काला कुठंतरी वाईट वाटलं असेल की आपण लवकर जेवले. पण मग माझं कसं आहे, माझं आता हे मी जर व्यायाम करते म्हटल्यानंतर थोडंफार मला पण टायमिंगचं हे पाहिजे ना, लवकर जेवणं किंवा काय करणं. कारण जे त्याच्यामध्ये सांगतात की जेवणच्या नंतर तीन तासानंतर तुम्ही झोपू शकता. म्हणजे मग ते जेवण आमचं जेवण तुम्हाला माहीत होतं की कधी साडे दहा वाजता आम्ही जेवायला लागायचो, मग कधी ते काय होणार आणि कधी मग एवढा मी व्यायाम करते त्याचा काय काहीच उपयोग नाही का. आणि हे पण मला त्रास होतोय, मी जेवत नाही दिवसभर म्हटल्यावर मला भूक लागते. तर अक्काची आता मी ना सं दोन तीन दिवस झाले संध्याकाळची मी भाकरी करून ठेवते, पण अक्का काय खातच नाहीत. कशामुळं काय माहिती त्यांना राग आला का काय काय कळत नाही. पण त्या बोलतात नाही मला आता नाही भूक, न तुम्ही जेवून घ्या, माझी वाट नका बघू, असं ते बोलतात.
पण कुठंतरी मला पण असं खटकल्यासारखं वाटतं की अरे असं का करतात म्हणून. आणि त्यांना गावाला जायचं असं त्यांचं चाललंय, मला गावाला जायचं, इथं त्यांना काही करमत नाही असं ते बोलतात. कारण त्यांना चार पाच महिने झाले की लगेच त्यांना असं वाटतं की जावं आता निघून. तर असं आहे. तर त्याच्यामुळं मला पण टेन्शन येतं. तर आता चला, छानपैकी मी उपमा बनवलेला आहे, वाटाणे वगैरे टाकून या खायला मस्तपैकी छान बनवलेला आहे. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ नक्की सांगायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत bye bye. Thank you for watching. Bye bye.